नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 12.
चल आवरून घे, आपण बाहेर जातोय, देवांश म्हणाला. बाहेर? कुणीकडे? गीतिका म्हणाली. ते बाहेर गेल्यावर कळेल, चल पटकन आवरून घे, रात्री आपल्याला स्कूलला जायचे, देवांश म्हणाला. मी पण येऊ का? गीतिका म्हणाली. हो मग, त्याच कंडिशनवर तुला जाण्यापासून थांबवलं ना गीत, आणि तसंही तू हुशार आहे, मुलांना शिकवू शकते, देवांश म्हणाला. अहो मला नाही येत, गीतिका म्हणाली. त्यात न जमण्यासारखं काय आहे? चौथी पाचवीच्या मुलांना तू नक्की शिकवू शकते. प्रयत्न करण्याआधी तू नाही म्हणून मोकळी होते. चला आवर पटकन, देवांश म्हणाला. सारखं आवर आवर करून काही होणार आहे का? तुम्ही बाहेर जा तरच आवरणार ना मी, गीतिका वैतागत म्हणाली. किती चुरूचुरू बोलते ग तू. बरं ऐक ना, देवांश म्हणाला. मी नाही ऐकणार, गीतिका. गीत, समोरची व्यक्ती काय बोलते ते ऐक तरी, आधीच नाही काय? देवांशने तिचा हात हातात घेतला आणि वॉर्डरोबकडे घेऊन आला. देव, हात दुखेल ना माझा, गीतिका म्हणाली. हो रे माझ्या नाजूक गुलाबाच्या फुला, देवांश म्हणाला. आणि तुम्ही कोण? सुरवंट, गीतिका म्हणाली. करेक्ट, पण सुरवंटाचं फुलपाखरू होतं हे विसरू नका मिसेस. ज्यांच्या आयुष्यात जातं त्यांचं आयुष्य कलरफुल बनवून टाकतं, देवांश म्हणाला. ओ बस बस, समजलं मला. आधी इकडे का आणलात ते सांगा, गीतिका म्हणाली. लॉकर खोल, देवांश बोलला. कसं खोलणार, माझ्याकडे चावी आहे का? गीतिका म्हणाली. सकाळी हेच तर सांगत होतो ना बायको तुला, पण ऐकणार कोण ना? मॅडमची बुलेट ट्रेन सुरू झाली की, देवांश म्हणाला. रिंग मास्टर, मला बोलायचा एक चान्स सोडू नका तुम्ही, मुद्द्याचं बोला, गीतिका म्हणाली. ओ हो, मुद्द्याचं? त्यापेक्षा प्रेमाचं बोला असं म्हण ना, देवांश तिला चिडवत म्हणाला. देव, मी जाणार हा, गीतिका म्हणाली. Okay sorry, इथे साईडला छोटा खण आहे, त्यात लॉकरची चावी असते, ती काढ आणि लॉकर ओपन कर, देवांश म्हणाला. काढते. गीतिकाने लॉकरची चावी काढली. तिने लॉकर ओपन केला. त्यात रेड कलरचं इन्व्हलप आहे, ते ओपन कर, देवांश म्हणाला. गीतिकाने इन्व्हलप ओपन केलं, त्यात पैसे होते. हे पैसे, गीतिका म्हणाली. हे पैसे आपले आहेत, तुला जेव्हा कधी लागतील तेव्हा यातील घेत जा. मला वेळ मिळाला की मी तुझं अकाउंट काढून देतो, जेणेकरून तुला माझ्याकडे मागावे लागणार नाहीत. आणि हो, तू पैसे काढलेस तरी मी तुझ्याकडे हिशोब मागणार नाही, हेच मी सकाळी सांगत होतो, देवांश म्हणाला. खरंच? तुम्ही खरंच हिशोब विचारणार नाही? गीतिका एक्साइट होत म्हणाली. नाही, त्यात एवढं एक्साइट होण्यासारखं काय आहे गीत? रेणूला मी, बाबा आम्ही दोघेही पॉकेटमनी देतो. तिला थोडीच विचारतो की एवढे पैसे काय केले. आमचा विश्वास आहे ती पैसे नीट वापरेल. बरं चल, आपल्याला लवकर बाहेर जाऊन यायचं आहे. मी आवरून खाली जातो, तू तुझं आवरलं की ये, देवांश म्हणाला. देवांशने स्वतःचं आवरलं आणि खाली निघून गेला. गीतिका 5-10 मिनिटात खाली आली. आई, काय आणायचं आहे का? गीतिकाने विचारलं. नाही नको, सगळं आहे, तुम्ही दोघे मस्त फिरून या, आई म्हणाल्या. हो, गीतिका म्हणाली. देवांशने बाहेर जाऊन गाडी काढली. गीतिका गाडीत येऊन बसली. कुणीकडे जातोय आपण? गीतिका म्हणाली. तू पुण्यात काय काय फिरले सांगशील? देवांश म्हणाला. फक्त दगडूशेठ हलवाई मंदिर आणि तुळशीबाग, गीतिका म्हणाली.
ओके. आज आपण दुसरीकडे जाऊ. देवांशने गाडी सारसबागेकडे वळवली. थोड्या वेळात दोघेही तिथे पोहोचले. देवांशने गाडी पार्क केली तसे दोघे खाली उतरले. आपण कुणीकडे आलोय? गीतिका म्हणाली. सारसबाग, देवांशने सांगितले. सिरियसली? वाव. देव, इथे मस्तानी खूप छान मिळते असं ऐकलंय मी. मला खायची आहे ना, प्लीज प्लीज प्लीज, गीतिका म्हणाली. हो गीत, म्हणून तर तुला घेऊन आलोय ना. आता इथेच बडबडत बसणार आहे की आत पण येणार आहे? देवांश म्हणाला. हो येते ना, चला, गीतिका खुश होत म्हणाली. देवांश आणि गीतिका सारसबाग फिरत होते. देव तिला काही ना काही सांगत होता तर गीतू मॅडम आपल्याच तंद्रीत. दोघेही बराच वेळ फिरत होते. फिरून झालं तसं दोघे एका बेंचवर बसले. गीतिकाच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून देवांशला खूप बरं वाटलं. देव, इथे किती छान वाटतं ना? आपण अधेमध्ये येत जाऊ. मला नेचर खूप आवडतं. तुम्हाला माहीत आहे का, मी बाबांना आज सकाळी म्हटलं पण, आपल्या बंगलोसमोर अजून झाडं लावू, एकदम ग्रीनरी, हो ना? गीतिका म्हणाली. हो, खूप छान वाटेल, देवांश म्हणाला. गीत, तुझी अशी कुठली इच्छा आहे जी तुला काही करून पूर्ण करायची आहे? न घाबरता सांग, देवांश म्हणाला. मला माझं घर घ्यायचंय, जेणेकरून कोणी म्हणणार नाही की हे तुझं घर नाही, तू हवी ती मनमानी करायला. हे बोलताना गीतिकाचे डोळे भरून आले. नक्की घेशील, फक्त जरा घाबरणं कमी कर, देवांश म्हणाला. बोलणं सोपं असतं पण तसं वागायला गेलं की मात्र, गीतिका म्हणाली. शांती शांती, आपल्याला भर उन्हाळ्यात सारसबागेत पूर आणायचा नाहीये, देवांश हसत म्हणाला. तुम्हाला माझ्याशी नीट बोलताच येत नाही का हो? हे बघा रिंग मास्टर, आज माझा भांडायचा अजिबात मूड नाही, गीतिका म्हणाली. भांडायला पण मूड लागतो गीत, हे मला आजच कळलं, देवांश म्हणाला. बरं झालं कळलं ते, आता विसरू नका, गीतिका नाक उडवत म्हणाली. बरं बरं, चल मग आपण मस्तानी खाऊया, देवांश म्हणाला. हो. देवांश आणि गीतिका मस्तानी खायला गेले. गीतिका अगदी तल्लीन होऊन मस्तानी खात होती. एक झालं, दोन झालं तरी मॅडम थांबायचं नाव घेत नव्हत्या. देव, अजून एक मस्तानी प्लीज, गीतिका क्यूटसा फेस करत म्हणाली. गीत, वेडी आहेस का तू? अगं अशाने सर्दी होईल, आपण नंतर केव्हा तरी येऊया, देवांश तिला समजावत म्हणाला. नंतर नाही, मला आत्ताच हवी आहे. तुम्ही फक्त देताय की नाही तेवढं सांगा, नाहीतर मी माझ्याकडच्या पैशाने घेते. तसे मला माझ्या रिंग मास्टरने पॉकेटमनी दिला आहे, गीतिका म्हणाली. तिच्या बोलण्यावर देवांश हसायला लागला. त्याने तिच्यासमोर हात जोडले आणि अजून एक मस्तानी मागवली. हातातली तिसरी मस्तानी संपणार इतक्यात तिचं समोर लक्ष गेलं. समोरील व्यक्तीला पाहून गीतिकाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. तिने मस्तानी तिथेच ठेवली आणि धावत त्या व्यक्तीकडे जायला निघाली. तेवढ्यात ती व्यक्ती तिथून निसटून गेली. देवांशही तिच्यामागे तिथे आला. त्याला पाहून गीतिका रडायला लागली. ती त्याला मिठी मारून रडू लागली. गीत, ए गीत, इकडे बघ, काय झालं? तू अशी पळत का आलीस? देवांश म्हणाला. देव, ताई, गीतिका रडत होती. तुझी ताई दिसली का गीत, सांग ना, देवांश म्हणाला. हो देव, बऱ्याच दिवसांनी ताई दिसली. देव, आमची थोडक्यात चुकामुक झाली. काल ताईमाई माझ्या स्वप्नात आल्या होत्या. मी त्यांना खूप मिस करते, खूप मिस करते, गीतिका रडत होती. शांत हो गीत, एकदम शांत. हे बघ, आपण आता घरी जाऊ. I promise, आपण तुझ्या ताईमाईंना नक्की शोधून काढू, देवांश म्हणाला. नक्की ना देव? मला फक्त एकदा त्यांना भेटायचंय. त्या कशा आहेत, नीट तर आहेत ना हे पाहायचंय, गीतिका म्हणाली. हो, भेटूया आपण. चला आता घरी जाऊ. देवांश गीतिकाला गाडीजवळ घेऊन आला. दोघेही गाडीत बसले आणि घरी यायला निघाले. गाडीत गीतिका शांत शांत होती. दोघे घरी आले तसं ती रूममध्ये निघून गेली. ती चेंज करून आईंना मदत करायला निघून आली. देवांश त्याच्या कामाला निघून गेला. गीतिका आल्यापासून शांत शांत असल्याने आईंना राहवलं नाही. गेले 3-4 दिवसात तिच्या बडबडीची त्यांना सवय झाली होती. गीतिका बाळ, काही झालंय का? देवांश काही बोलला का तुला? आई म्हणाल्या. नाही आई, ते काही बोलले नाहीत. उलट त्यांनी मला हवे तितकी मस्तानी खायला दिली, गीतिका म्हणाली. अरे वा, मजा आहे तुझी, आई म्हणाल्या. आई, तुम्हाला आवडते का मस्तानी? आपण सगळे मिळून खायला जाऊया, गीतिका म्हणाली. हो, नक्की जाऊया, आई हसत म्हणाल्या. दोघींनी बोलत बोलत जेवण आवरलं. जेवणाची वेळ झाली तसं गीतिका जेवण डायनिंग टेबलवर ठेवायला घेऊन गेली. नेमकं आमटी नेताना आरतीचा धक्का लागल्याने गरम गरम आमटी गीतिकाच्या पायावर तर आरतीच्या कपड्यांवर सांडली. युजलेस, तुला साधी आमटी आणता येत नाही का गं मूर्ख? आईवडिलांनी काही शिकवले की नाही? माझा ड्रेस खराब केलास ना, आरती चिडत म्हणाली. आरती वहिनी, अगं ड्रेसचं काय घेऊन बसलीये? गीतिका वहिनीच्या पायावर गरम आमटी सांडलीये. बाबा जरा फर्स्ट एड बॉक्स आणा, रेणू म्हणाली. हो आणतो. बाबा फर्स्ट एड बॉक्स आणायला गेले. गीतिका वेदनेने कळवळत होती. तिचा पाय लाल झाला होता. रडत होती ती. गीतिका बाळ, खूप त्रास होतोय का? थांब बाबा ट्यूब आणतायत, आई म्हणाल्या. मावशी, एवढी काळजी करायची गरज नाहीये. साधी आमटी तर सांडलीये. घरात राहून एक धड काम करता येत नाही तिला. मूर्ख मुली, माझ्या ड्रेसचे पैसे काय तुझे वडील देणार आहेत का? आरती भडकत म्हणाली. हे धरा पैसे. देवांशने 2000च्या 2 नोटा आरतीच्या हातावर ठेवल्या. तिच्या नवऱ्याची इतकी ऐपत आहे की तो तिच्यासाठी एवढे पैसे तर नक्कीच खर्च करू शकतो. त्यासाठी तिला वडिलांकडे हात पसरायची गरज नाही. हा जो अंगावर ड्रेस घातला ना तुम्ही, तो हार्डली 500 रुपयाचा आहे. त्यामुळे मी दिलेल्या पैशात बरेच ड्रेस येतील. यापुढे गीतिका काय इतर कुणाचेही आईवडील काढताना 10 वेळा विचार करा. तुम्हालाही तुमची आई आहे हे विसरू नका म्हणजे झालं, देवांश म्हणाला. देवांश, वहिनीला असं म्हणायचं नव्हतं. तिचं फक्त इतकंच म्हणणं होतं की. राहुल. दादा, तुझा हा टिपिकल डायलॉग बस कर आता. मी म्हणजे गीतिका नाही वहिनींचे डावपेच न कळायला. रेणू, तिच्या पायाला ट्यूब लावून झाली असेल तर सांग, तिला रूममध्ये घेऊन जातो, देवांश म्हणाला. हो झालंय दादा, उद्या डॉक्टरांकडे जाऊन येऊ, रेणू म्हणाली. हो. गीतिका, उठता येईल का? देवांश आणि रेणू तिला हात देत म्हणाले. ती दोघांच्या आधाराने उठली. देवांश तिला धरत बेडरूममध्ये घेऊन गेला. त्याने तिला बेडवर झोपवलं. बरं वाटतंय का? नाहीतर आत्ताच दवाखान्यात जाऊन येऊ, देवांश काळजीने म्हणाला. मी ठीक आहे, पण तुम्ही वहिनींना किती बोललात, गीतिका म्हणाली. हे तू बोलायला हवे होतंस गीत. माझ्यासमोर बोलतेस ना, भांडतेस ना, मग त्यांच्यासमोर का गप्प बसतेस? मी तुला तिच्याशी भांडायला सांगत नाही. अगं पण निदान बोलशील तरी ना. हे असं अश्रू गाळून काहीही होत नाही, देवांश म्हणाला.
आता तुम्ही पण मला ओरडणार का? जा तिकडे, मला नाही बोलायचं तुमच्याशी, गीतिका रडत म्हणाली. चुकलो बाबा, मी काय बोलत नाही. पण आता तू रडू नकोस. थांब, मी तुझ्यासाठी जेवण आणतो, देवांश विषय बदलत म्हणाला. मला भूक नाहीये, गीतिका म्हणाली. भूक नसायला काय झालं गीत, खाऊन घे चल, देवांश म्हणाला. प्रत्येक वेळेस स्वतःची मनमानी, मी नाही जेवणार म्हणजे नाही जेवणार, गीतिका हाताची घडी घालत म्हणाली. तू जेवली नाहीस तर मी कॅडबरी देणार नाही. आज तर रोजपेक्षा मोठी कॅडबरी आणली, देवांश तिला कॅडबरीची लालूच दाखवत म्हणाला. दुष्ट आहात तुम्ही, दुष्ट. समोरच्याकडून आपल्याला हवं ते कसं करून घ्यायचं तुम्हाला चांगलंच माहिती आहे, गीतिका म्हणाली. अरे वा, माझी बायको मला बऱ्यापैकी ओळखायला लागली. Good progress. बरं चल, मी जेवण घेऊन येतो. देवांश जेवण आणायला म्हणून खाली निघून आला. कालच्या तीन तीन मस्तानी खाऊन गीतिकाची तब्येत चांगलीच बिघडली. सर्दी झाल्यामुळे तिचं डोकं जड झालं होतं. त्यात पायही सुजला होता. देवांश वॉकवरून आला. त्याने नेहमीप्रमाणे किचनमध्ये डोकावलं तर आई एकटीच जेवणाचं पाहत होती. आई, आज तू एकटीच? गीतिका नाही आली का? देवांश म्हणाला. नाही रे. बरं ठीक आहे, मी पाहतो. देवांश रूममध्ये यायला निघाला. तो रूममध्ये जाणार तेवढ्यात त्याच्या कानावर शिंकण्याचा आवाज आला. त्याने रूमचा दरवाजा उघडला तर गीतिका मॅडम शिंकत होत्या. तिच्याकडे पाहून देवांश हसायला लागला. काय माणूस आहात, मला इथे बरं नाही आणि तुम्ही हसताय, गीतिका चिडत म्हणाली. नाही गं, मी विचार करतोय तुझ्यासाठी अजून एक मस्तानी आणू का? नाही म्हणजे तू पटकन बरी होशील ना, देवांश हसत म्हणाला. दुष्ट, दुष्ट आहात तुम्ही, गीतिका म्हणाली. I know, कुछ नया वर्ड ट्राय करो, देवांश म्हणाला. गीतिका विचार करू लागली. बरं असू दे, आज आराम करत करत वेगळ्या नावाचा विचार कर. आता तू आवर, आपण दवाखान्यात जाऊन येतोय, देवांश म्हणाला. एवढ्या सकाळी? गीतिका. हो मग, माझ्या मित्राकडे जाऊ म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर मला कॉलेजला जायचंय, देवांश म्हणाला. हो माहितीये माहितीये, लगेच बोलून दाखवायला नको. मी डॉक्टरकडे येईन, पण एका अटीवर, गीतिका म्हणाली. गीत, आपण डॉक्टरकडे मजेने जात नाही आहोत. तुला बरं नाही म्हणून जातोय, त्यात पण तुझी अट, देवांश म्हणाला. पूर्ण करणार की नाही सांगा. गीतिका. करतो बाबा, बोल, देवांश म्हणाला. मला आज नुसती कॅडबरी नकोय, समथिंग डिफरंट हवंय. मला आज नुसती कॅडबरी नकोय, समथिंग डिफरंट हवंय, गीतिका एक्साइट होत म्हणाली. गीत, वेड काय? तू बोलते काय? तुला बरं नाहीये गीत, त्यात पण तुला खाण्याची पडलीय, देवांश म्हणाला. तुम्ही ना मला लेक्चर देऊ नका, ते तुमच्या स्टुडंटसाठी राखून ठेवा. माझी अट मान्य आहे का सांगा, तरच पुढची प्रोसेस सुरू, गीतिका म्हणाली. पुढची प्रोसेस? ते काय असतं? देवांश म्हणाला. अहो म्हणजे आवरणं, डॉक्टरकडे येणं, अजून त्यात मेडिसिन घेणंही आलंच. सांगा मला देणार की नाही ते? गीतिका म्हणाली.
गीत, तुझ्यासारखा नमुना मी आज पहिल्यांदाच पाहतोय. देवांश म्हणाला. ओ, नमुना कुणाला म्हणताय? गीतिका. मला मला म्हणतोय. झालं समाधान? बरं चल आवरून घे. मी बाथ घेऊन येईपर्यंत तू चेंज करून घे. देवांश म्हणाला. असं कसं चेंज करणार? तुम्ही मध्येच आलात तर? गीतिका. तुला आवाज दिल्याशिवाय बाहेर येणार नाही. आता तरी खुश? आवरणार का बाईसाहेब? देवांश म्हणाला. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही एवढा आग्रह करताय तर आवरते. गीतिका. उपकार झाले. देवांश हात जोडत म्हणाला आणि बाथ घ्यायला निघून गेला. देवांश गेला तसं गीतिका उड्या मारायला लागली. गीतू, जरा हळू उड्या मार, पाय दुखतोय ना. पण मला जाम भारी मज्जा येते. आजपर्यंत सगळेजण माझ्यावर ओरडायचे. मला त्यांच्या मनाप्रमाणे वागायला लावायचे. एकटे रिंग मास्टर आहेत जे मला असं वागून पण ओरडत नाहीत. मला असं मोकळं मोकळं हवेत तरंगल्यासारखं वाटतंय. रिंग मास्टरांना त्रास देण्यात एक वेगळीच मज्जा आहे. मी घरी असं वागले असते तर? बाप रे, आई किती ओरडली असती. विचार करूनच भीती वाटते. एक्झाम जवळ आली असताना आजारी पडले तेव्हा बाबा किती ओरडले होते मला. रिंग मास्टर नाही ना असं वागणार? ते पण जर असं वागले तर मला जगायलाच नको. नाही नाही, रिंग मास्टर असं नाही वागणार. तसे बरे आहेत ते. कधी कधी जरा कडक वागतात, बोलतात, इतकंच. काल पण किती खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. मला वाटलं ओरडतायत की काय, पण नाही, त्यांनी मला समजून घेतलं. रिंग मास्टर खरंच कुणी इतकं चांगलं असतं का हो? गीतू मूर्ख, आवर लवकर. रिंग मास्टर बाहेर यायच्या आत चेंज करून घे. गीतिकाने वॉर्डरोबमधून ड्रेस काढला आणि आवरू लागली. देवांश बाथ करून बाहेर आला तरी गीतिका आवरत होती. तिला आवरताना पाहून देवांश तिच्याकडे एकटक पाहू लागला. तिने सिंपलसा चुडीदार कुर्ती घातली होती. त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. चेहऱ्याला ना मेकअप ना काही. तिने आरशातील स्वतःच्या प्रतिबिंबाकडे पाहून हलकीशी स्माईल दिली. नकळत देवांशचा हात त्याच्या छातीवर गेला. त्याने हसतच स्वतःच्या डोक्यात टपली मारली आणि तिच्यामागे उभा राहिला. गीतिका आपल्याच तंद्रीत मागे वळली आणि देवांशला धडकली. तो तिच्याकडे पाहून हसू लागला. हसताय का? वेड लागले की काय तुम्हाला? गीतिका. मला वेड लाग प्रेमाचे. देवांश गाणं गुणगुणत म्हणाला. काय? काय म्हणालात? वेड लागले प्रेमाचे? तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो असं म्हणायला? आले मोठे सज्जनतेचा पुतळा म्हणून मिरवणारे. सगळ्यांसमोर कसे अगदी साळसूदपणाचा आव आणून वागता आणि इथे रूममध्ये लग्न झालं असून हे. गीतिका पाय आपटत म्हणाली. तिच्या बोलण्यावर देवांश हसायला लागला. गीत, भगवान ने तुझे भेजा तो ऐसा भेजा की भेजे में भेजा ही नहीं भेजा. देवांश. म्हणजे? गीतिका न समजून म्हणाली. काही नाही, तुझं आवरलं ना मग खाली गेलीस तरी चालेल. देवांश आपलं हसू आवरत म्हणाला. ते राहू द्या, आधी हे भेजा प्रकरण काय आहे ते सांगा. गीतिका. काही नाही गं, असंच म्हणालो. देवांश. असं कसं?
आता तुम्ही मला सांगताय की नाही? गीतिका. मी एका अटीवर सांगेन. देवांश. कुठल्या? तुला माझ्या जवळ यावं लागेल. देवांश. काय म्हणालात? खड्ड्यात गेला तो भेजा, मी जातेच. गीतिका पाय आपटत बाहेर जायला निघाली. गीत, हळू, अगं पाय सुजलाय. देवांश हसत म्हणाला. ते माझं मी पाहून घेईन रिंगमास्टर. गीतिका खाली निघून आली. ती गेली तसं देवांश हसायला लागला. वेडी आहेस का गीत तू? आहेसच म्हणा. वेळ काय, मॅडम वागतात काय, त्यापेक्षा कहर म्हणजे तुझं तयार होणं. तुझ्याकडे पाहून कुणाला तरी विश्वास बसेल का की तू आजारी आहेस? मस्ती, अंगात फक्त मस्ती भरली हिच्या. देवांश स्वतःशीच बोलत आवरत होता. दोघांनी नाश्ता केला आणि डॉक्टरकडे जायला निघाले. गाडीतही गीतिका एकटीच बडबड करत होती. थोड्या वेळात दोघे दवाखान्यात पोहोचले. गीतिकाचं चेकअप केलं आणि घरी निघून आले. देव, अरे डॉक्टर काय म्हणाले? आईंनी आल्या आल्या विचारलं. काही नाही आई, मेडिसिन लिहून दिल्यात आणि आराम करायला सांगितले. 2-3 दिवस बाहेर पडायचं नाही वगैरे. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे. गीतिका, तू रूममध्ये जाऊन आराम कर, आई म्हणाल्या. हो वहिनी, आज मी घरीच आहे, मी आईला मदत करेन, रेणू म्हणाली. बरं आई, मी निघू का आता? मला उशीर होतोय, देवांश म्हणाला. हो निघ तू, आई म्हणाल्या. देवांश कॉलेजला जायला निघाला. तो गाडी काढणार एवढ्यात गीतिका धावत बाहेर आली. अगं हळूहळू, काय धांदरटासारखी वागतेस? डॉक्टरांनी काय सांगितले विसरलीस का तू? देवांश काळजीने म्हणाला. माझ्या सगळं लक्षात आहे, फक्त तुम्ही विसरला नाहीत ना ते विचारायला आले. गीतिका. मी काय विसरलो? देवांश. तेच सांगते, विसरू नका, नाहीतर मी औषध घेणार नाही. गीतिका. गीत, अगं काय हा हट्ट, निदान आत्ताचं तरी घेशील ना, नाहीतर त्यालाही नाही म्हणशील. देवांश. असं कसं नाही म्हणेन, मला कॅडबरी मिळाली आहे. गीतिका हसत म्हणाली. कुठून? देवांश. गाडीत होती. ओ गॉड गीत, बरं चल आराम कर जा. देवांश. Bye bye. गीतिका आत निघून आली. रेणू आणि आईंनी तिला जबरदस्ती रूममध्ये आराम करायला पाठवलं. जेवणासाठी म्हणून रेणू गीतिकाला उठवायला आली. तिने गीतिकाला उठवण्यासाठी हात लावला तसं तिला तिचं अंग गरम लागलं. तिने देवांशला कॉल केला. हॅलो रेणू बोल, काही काम होतं का? देवांश म्हणाला. हो दादू, अरे वहिनीला ताप आलाय, रेणू काळजीने म्हणाली. एक काम कर, तिला काहीतरी खायला दे आणि प्रिस्क्रिप्शनप्रमाणे मेडिसिन दे. त्यात तापेची गोळी आहे, जेवल्यावर आराम करू दे, संध्याकाळपर्यंत बरं वाटेल, देवांश म्हणाला. अच्छा ठीक आहे. बरं दादू, मी काय म्हणते, तू वहिनीला ट्रॅक टी शर्ट वगैरे घालायला नाही म्हणालास का? घरात असं ड्रेसवर? रेणू. अरे नाही बाळ, तिच्या आईने नको सांगितले. खरं तर मी आज तुम्हाला दोघींना त्याच्यासाठीच मार्केटला पाठवणार होतो, पण मॅडम आजारी पडल्या. रेणू, तुझी एक्झाम झाली की तिला एकदा व्यवस्थित पुणं दाखव, कुठे काय मिळतं काय नाही, म्हणजे तिला काय हवे असेल तर घेता येईल, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, तू लवकर या, रेणू म्हणाली. हो, आवरलं की येतो. रेणूसोबत बोलून देवांशने कॉल कट केला आणि लेक्चरला जायला निघाला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.